नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला पंजाबspecial अमृतसरी पिंडी छोले कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. पंजाबspecial अमृतसरी पिंडी छोले बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून काबुली चणे भिजवून घेतलेले आहेत. रात्रभर मी ते भिजत घातले होते. त्यासोबतच मी इथे 3 टोमॅटो आणि 2 कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यासोबतच इथे मी 1 चमचा चहा पावडर घेतलेली आहे. ही माझ्याकडे मसाला चहा पावडर आहे, ती घेतलेली आहे. तुम्ही दुसरी कोणतीही घेऊ शकता किंवा या जागी याऐवजी तुम्ही टी बॅगही वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या मध्ये स्लिट करून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरा पावडर. जिरं मी तव्यामध्ये थोडंसं भाजून घेतलं आहे ड्राय, आणि बडीशेपही मी भाजून घेतलेली आहे. बडीशेपची पूड करून घेतलेली आहे, तीही 1 चमचा घेतलेला आहे. त्यासोबतच इथे ड्राय मँगो पावडर घेतलेली आहे मी 1 चमचा, 1 टीस्पून मी हळद घेतलेली आहे. चला तर मग आपण पुढे बघूयात काय करायचं ते. मी इथे छोट्या पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक छोटा ग्लास भरून मी पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आता मी चहा पावडर घालते. ही चहा पावडर उकळली की आपण ते चणे शिजवताना ह्याचं पाणी आपण चण्यामध्ये घालणार आहोत. चहा पावडरचं पाणी इथे उकळलेलं आहे. आता आपण हे छोल्यांमध्ये म्हणजे काबुली चण्यांमध्ये हे घालून घेऊयात. इथे मी काबुली चणे कुकरमध्ये घातले आहेत. त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. पाव चमचाभर मी इथे मीठ घातलेलं आहे. आणि आता जे आपण चहा पावडरचं पाणी करून घेतलं होतं ते पाणी आपण यामध्ये गाळून घालणार आहोत. यामुळे या चण्यांना मस्त कलर येतो. जर तुमच्याकडे टी बॅग असतील तर तुम्ही यामध्ये 2 टी बॅग घालू शकता छोले शिजवताना. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि मीडियम फ्लेमवर आपण याच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घेऊयात झाकण लावून. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर थंड करायला ठेवूयात. कुकर थंड झाला की मग आपण फोडणीची तयारी करूयात. छोले बनवण्यासाठी मी ते गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे मी. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून जिरं घालून घेते. जिरं आपलं फुललं की यामध्ये 2 तेजपत्ता घालते आणि त्यासोबतच मी इथे 2 हिरव्या मिरच्या घालून घेते. 2 हिरव्या मिरच्या मी तडक्यासाठी ठेवलेल्या आहेत आणि 2 मिरच्या मी या फोडणीमध्ये घालणार आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम करून घेऊयात. आता यामध्ये आपण कांद्याची पेस्ट घालणार आहोत. गॅसची फ्लेम मी आता लो करते. आपला कांदा इथे व्यवस्थित परतून झाला की मग आपण टोमॅटोची पेस्ट टाकणार आहोत. आता आपण यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊयात. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करते. कांदा टोमॅटो आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये मी सर्व कोरडे मसाले घालून घेते. बडीशेप आणि धणा पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला, कसुरी मेथी मी इथे हातावर चोळून घेतलेली आहे आणि हळद. त्यासोबतच इथे आपण आमचूर पावडर घालणार आहोत.
आणि लाल तिखट. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, 1-2 चमचे. आणि हे 2 मिनिटं आपण झाकण लावून शिजवून घेऊया मसाले हे. आता आपण झाकण काढून बघूया. अगदी मस्त सुवास सुटलेला आहे या मसाल्यांचा. आपण हे मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात व्यवस्थित. आणि यामध्ये आता आपण शिजवलेले छोले घालूयात. चहा पावडर टाकल्यामुळे, चहा पावडरचं पाणी टाकल्यामुळे या छोल्यांना कलर आणि फ्लेवर अगदी सुंदर येतो. हे पहा, आता आपण यामध्ये घालून घेऊयात हे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. छोले शिजवताना आपण यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे आपण मीठ पहिल्यांदा चेक करूयात. त्यानंतर हवं असेल तरच आपण यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मी थोडंसं मीठ ॲड करते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी फक्त अर्धा ग्लास पाणी घालून घेते.
आणि पुन्हा यावर झाकण घालून आपण 2 ते 3 मिनटं हे असं शिजू देऊया, म्हणजे चण्यांना हा मसाल्यांचा फ्लेवर व्यवस्थित असा लागेल. आपले छोले झालेले आहेत. आता आपण ह्या छोल्यासाठी एक तडका बनवून घेऊया. फोडणी करण्यासाठी मी इथे फोडणी पात्र ठेवलेलं आहे लो फ्लेमवरती. यामध्ये आता मी 2 चमचे तूप घालते. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही तेलही घालू शकता. इथे तूप गरम झालं आहे. आता यामध्ये मी पाव टीस्पून जिरं घालते. आणि कलरसाठी मी इथे 1 टीस्पून लाल तिखट घालते, काश्मीरी लाल तिखट. आणि गॅस बंद करते. हिरव्या मिरच्या घालते फोडणीमध्येच. आणि फोडणी आपण या छोल्यांवरती घालून घेऊया. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घालून झाली. आता हे व्यवस्थित आपण पुन्हा एकदा मिक्स करून गॅस बंद करूयात. हे आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. इथे आपले अमृतसरी पिंडी छोले झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. इथे आपले अमृतसरी पिंडी छोले खाण्यासाठी तयार आहेत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत, खुसखुशीत आणि खमंग मसालेदार अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.